नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला नांदगावचा बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. संपूर्ण शेती कामाच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नांदगावच्या बाजारात आलेले आज?
हो, आलेले, एंट्री झालेली आता.
हा.
आणि आपण 15 बैल आणलेले.
15 बैल आणलेले.
हो, आता आपण जे योग्य किंमत सांगणार शेतकऱ्याला.
हो.
बटासारखी यांचे सांगायचे 70-85 आहे, ते 65,000 रुपयाला सोडू.
हा. 65,000ला द्यायचे का?
हो, 65.
कामाला सर्व चालू आहे?
कामाला सगळी गॅरंटी राहील, मारक्या बसे जीवन बोली राहील.
सर्व गॅरंटी आहे, सर्व बोली राहील.
हो, याचे सांगायचे 35,000 आहे, पण हा 32,000 रुपयाला सोडू.
याचे 35,000, 32,000ला
हो, 32,000 फायनल द्यायचं आहे.
फायनल 32,000ला द्यायचं आहे.
हे 71,000ला द्यायचे. हे 6-7 ते सोडे वासरा.
71,000ला द्यायचे.
हो,
6-6 ते सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला बोली त्यांची, फक्त लोखंड्याला सोडून.
एकदम गरीब आहे. हा
कोणी हो गरीब. आता हे जात असतील थोडंफार काठी राहू द्यायची एक दोन दिवस.
हा, बरोबर बरोबर.
मारक्या पैशाचा मालक आपण राहू.
मार्के भाषेची संपूर्ण बोली पाहू शकता.
कोणाला घेतले? याला माल नको.
हा, मग असं पाहू शकता मित्रांनो, जोडी पहा,
याला 51,000 द्यायची शेवट.
नमस्कार.
एकच नंबर जोड आहे. सर्व कामाला चालू आहे, गरीब आहे.
लाल म्हणतो.
किती बैल आणले शेट आज संपूर्ण?
आज 15 बैल आणलेले सगळे.
15 बैल आहे का?
हो हो.
बाजार कसा आहे आजचा?
हे बघताय बाजार चांगला आहे, बाजारात काय अडचण नाही.
असं आहे का?
हे बाजारात माल विकणार आहे शेतकऱ्याचा, आणि सगळे शेतकऱ्याच्या कामाचे बैल आणलेले आपण.
बघताय बैल?
हो हो, बघताय.
हा हा.
तुमचं नाव सांगा दादा.
कैलास गीते,
कैलास गीते.
कोणतं गाव तुमचं? ही जोडी बघताय ते चालू आहे त्यांचा विचार.
कोणत्या गावचे आपण? तळेगाव बुद्रुकचे का?
तळेगाव नाही, जळगाव बुद्रुक.
जळगाव बुद्रुक, जळगाव बुद्रुक.
हो, जळगाव बुद्रुक, कासारी जळगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हा, कसा रे जळगाव, जिल्हा नाशिक. हा हा,
हो, द्या नोट द्या दादा, चला द्या, बोनी करा.
करा करा व्यवहार करा, बोनी करा.
चला बाबा बोला.
जोडी मागता मित्रांनो, आलेली त्या ठिकाणी.
नाही हो, गरीब आहे.
एकदम गरीब.
एकदम गरीब आहे मित्रांनो, जोडी पाहू शकता.
बोला दादा, किंमत सांगतो, मागू द्या.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो, तो काही विषय नाहीये. पण सरळ येते पण मागा. बोनी तुमच्या हाताची आहे. कोण आहे घेणार? कोण आहे? तुम्ही घेताय का? हात सोडा, हात सोडा. नाव सांगा. शांताराम बोडके.
बोडके.
हे जळगाव बुद्रुकचे, कसारी जवळ आहे जळगाव बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे दादा? बरं, चला बोला बरं. बोनी तुमच्या हाताची आहे.
सांगितले ना त्याने आता.
किती सांगितले? 50. बर, मी सांगितले 85,000.
85,000.
85,000 रुपये.
हो, तसं सांगायचं का?
भरपूर अंतर आहे आता.
फक्त बोनी करायची तुमच्या हाताची. नवा माल आहे आणि जेवढ्याला दिले तेवढ्या सीझन मध्ये आम्ही दसरा झाल्यावर परत घेऊ. शब्द आहे माझा. हो, बघा.
एकच नंबर जोड आहे.
हा बघा, पहिलं बघा.
जोडी चांगली तशा.
नामे लक्ष बैल ना, दोघं सारखे आहे ना. कुठं गोम बट्टा भाऊ राष्ट्र गोरे परत घेऊ ना.
हा पहिलं झाले तुमच्या आजी नाही झाले बाबा अजून. हा गोरे बी चांगले आहे ना, नवा माल आहे. 5-7 वर्ष बदलायचं काम राहणार नाही. या इकडे या, बोला या काका पुढे या.
काय वैभव शेठ?
बरोबर
बोला तर मी नाही बोलतो. तुला मी काल आणि
बरोबर बरोबर. त्याची आपण त्यांना जमवून देणार. दादा घ्यायचे तुम्हाला मनापासून.
55,000ला मागितले.
71 माझे राहू द्या, तुमचे बी 55-60 राहू द्या.
मोर आहे पाय कोणले पहिले
एकच शब्द बोलतोय, 65,000 रुपये द्यायचे मनापासून तुम्हाला, फक्त द्यायचे मनापासून. म्हणून जळगाव बुद्रुकला चालले बैल. अय इकडे बघा रे,
बैल जून झाली इकडं.
बोला दादा, बैल बघून मागा. मी काय म्हणतो, बोली करून देतोय ना, लबाडीन होणार पण नाही.
काम आहे आमचं बरं का. इकडे येऊ. बोली करू ना आपू, तुमच्या घरी लगेच जा झोपून घ्या ना. बोली करू ना आपू, बोली करू ना. बोली करणार रे झोपायची.
बघा ना, तुमच्या हातात घ्या ना बैल.
कितीला मागताय शेठ?
55,000ला मागणी झाली.
हा, 55,000ला मागताय.
मी सायरे हो चालेल, बदला करून घेऊ.
बरं आमच्याकडे बदला आहे.
कोणतं गाव तुमचं?
बांधगावचे आहे दादा.
बांधगावचे.
बांधगाव टाकळी. बरं ठीक आहे, बरं बरं चालेल चालेल.
झुपून झुपून द्यायचे ते आम्हाला झुपायला हा म्हणता ना.
थांबा 2 मिनिटं थांबा, फक्त व्यवहार चालू आहे, 2 मिनिटं थांबा. त्यांची नोट गेली, तुमचा व्यवहार करू. बैलांचे फोटो आणले का?
एका बैल त्याची, एका बैल त्याची.
तिथं आणले का बैल? बरं या इकडे उभे राहा.
ये ना त्या पहिले त्यांचा करा व्यवहार.
हा अहो तुम्ही 60 सांगा, 62 सांगा, पण तुम्हाला द्यायची किंमत सांगितली मी.
तुम्ही घ्यायचे पहिले सांगून राहिले.
दादा 60,000 म्हणताय ते,
सांगितले आम्ही 60,000 सांगितले आम्ही आता.
60,000 म्हणताय.
इतका फरक नाही पडत दादा.
बरोबर आहे.
मी तुम्हाला द्यायचे, मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. आणि तुम्ही मी काय म्हणतो, मी सौदा केला का तुमच्या संग?
तर तुमचे 65 राहिले, आमचे 55 राहिले, आम्ही बरोबर 60 केले आता.
पाहून घ्या आता, पहिले पहिले मंगळ
बैल बघा अगोदर, तुम्हाला व्यवहार जर केला असेल तर मग मला सांगा. बैल बघून मागा ना. कोण देत आहे 30,000च्या भावांना? नावा मारे ना.
ताकद नाही त्यांची.
आता कशी ताकद पाहिजे?
आम्हाला नेऊन ते चालले तर बरे, नाही तर मग पडले आमच्या अंगावर.
वा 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 वा, तुम्ही कशासाठी घेताय? चालासाठीच घेताय ना?
चालतील का ते?
नाही चाललं तर मी बांधलेलो आहे ना.
पहा बरं, आमची पेरणी झाली हो, मग तुम्हाला ते बैल आणू आम्ही ओढून.
हो शब्द आहे, पेरणी मानतो. अहो मी काय म्हणतो, तुम्हाला 4 बैल बांधून देईल, पेरणी नाही झाली तर. खोटा धंदा आम्ही करत नाही आणि आम्हाला तसं चालत नाही. आजपर्यंत कोणाची ओरड आलेली नाही शेतकऱ्याची.
बरोबर.
बरोबर आहे.
हा आज सोडा. बोला दादा, मारायची मनापासून तुमची बोवणी तुमच्या हाताची आहे.
60ला मारा, चाल.
60ला आणि 61ला नाही देणार मी.
मारा ना, जाऊ द्या.
60ला बरोबर आहे.
डायरेक्ट 71चे तुम्ही घेणारे माणसं आहे म्हणून.
आता सांगितले आमची एवढी अपेक्षा आहे, तुम्हाला सांगितले.
बर ते म्हणता अपेक्षा झाली माझी.
बरोबर.
बरं धन्यवाद करतो आपण. 60ला आणि 61ला बंधू आपण देऊ शकत नाही. शेवट फायनल 65,000 घ्यायचे आपल्याला बैलाचे.
65,000 घ्यायचे.
हो फायनल घ्यायचे. चला ठीक आहे, चला बघा किंमत आहे
करू शेवट फक्त तुम्ही
बरोबर.
दिलेले 65,000ला थाप मार.
आता
65,000ला.
65,000 दिले.
म्हणजे बरं एक काम करा मग 70 जळगाव बुद्रुक.
कोणतं गाव? आम्ही तुम्ही जळगाव बुद्रुक.
हो बरं दादा, मारायची मनापासून तुमची इच्छा आहे का?
नाही, बैल चांगले आहेत.
आहे का फक्त मनापासून तुम्हाला?
खात्री केलं, ठोक तू, ठोक तू ठोक.
हा, बरं आणा बैल, आणा रे इकडं, आणा बैल इकडं.
जा इकडे लिहा.
चला दिले मनापासून. हा आहे का मान्य आहे का? फक्त बोली तुमच्या हाताची म्हणून म्हणतो. एक एकदा परत नाव सांगा तुमचं, इकडे बघा, परत एकदा नाव सांगा तुमचं.
नाव सांगा इकडे.
इकडे या, पुढे या, नाव सांगा.
प्रकाश बोडके.
प्रकाश भाऊंना 65,000 71,000चे होते, पण हे 65,000ला दिलेले.
प्रकाश बोडके. बरोबर.
मान्य आहे दादा? हा, इथे झुपून घ्यायचे, चाका बांधून घ्यायचे, पैसे द्यायचे. हा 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 मी काय म्हणतो, आता एक काम करा, 25,000 त्या घरी घेऊन जा, वखराला झोपून घ्या, गाडीवाला सोबत पैसे द्या.
चला मारा ताप.
हा, नाही होणार दादा. चाका बांधून द्यायचे फक्त. चला दिले मनापासून. नाव सांगा दादा तुमचं. कुठेही कुठेही झोपायचे, वखराला नाही चालले.
नाव सांगा,
आता पैसे जरी दिले रोख तर बदली करून दिले, नाही तर पैसे परत देईल. नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
नाव नाव सांगा.
प्रकाश पोपटराव थिटे.
हा, थेटे.
यांना बैल त्यांचा व्यवहार होता, ते बोलले का शेठ आम्ही 8 दिवसात पैसे देऊ, पण आपली खात्री करून आपण आणलेले.
हो, बरोबर बरोबर.
शेतकऱ्याला आपण कमी किमतीनं का देतोय? 5,000 आपल्याला पैसे रोखच लागतात, पैसे आपण उधार देत नाही.
हा, रोख पाहिजे. हा, देत नाही.
हे आता 71ला आपण देतोय. आता हे 65,000 रुपये यांना दिलेले, वखराला झोपून घेतील, पैसे देतील.
हा, पैसे देतील.
मान्य आहे दादा? हा जा, दिले दिल्या घरी सुखी राहा.
बर का शेठ, मी काय म्हणतो, ओ शेठ, फक्त जुल्या झाल्याला तुम्ही बांधेल बस, कुठेवर हा बस, काहीच अडचण नाही.
सगळी बोली राहील, कधीही फोन करायचा अर्ध्या रात्री. हा दिले मनापासून तिथे साहेबांना हे 65,000 रुपये दिलेले रोकडी ना दिले. जा, नाव सांगा तुमचं, पुढे उभं राहा.
दोन गोरे त्यांचे.
मोटरला पाहिजे असं आणि या गावठी शेत आता तिथला मोठा घेत, मग ह्याही जोडी टाका.
हो, येऊन ये ना.
कोणती? हा हे बघा, हे दोघं जोड्या आहे मग.
दोन जोड्या आल्या ना इकडे नवीन.
चला गावठील्या कुठे पुढे पुढे आकार कोण पुढे असे कोण रे बैल?
ऑर्डर चारे बैल ऑर्डर. ऑर्डर चारे बैल असे जाऊ दे इकडे मागे.
बर कोणता घेता बाबा? लाल पाय लाल. बर चला, त्यांना हे मान्य नाही, हे ते लाल बनताय.
लाल म्हणताय. हा,
शेवाळे बाबांना चला लाल देऊन टाकू. या इकडे या.
गावरान पेडा आहे.
गावरान पेढा, नंदनचा पेढा आणलेला आहे चाळीसगावून.
हा हा,
दोघं लालम लाल लालम लाल लाल करणार आहे. बाबांना बी, शेवाळे बाबांना बी लालम लाल करणार आहे, आपल्याला पण. द्या नोट द्या.
कसं चालू शकतो?
हा म्हणजे
जोडा कामले चालू त्या.
म्हणजे गाडा गोडाले काय
अहो समजी काही कारसन येणार ना बाबा, टेन्शन घ्या नाही इथं, टेन्शन फ्री आहे, शुगर फ्री आहे इथे फक्त.
विचारेल सांगा ना.
चला इकडे या दादा. ओ शेवाळे
काय माणूस
हा?
घे तुझ्या हातात घे.
बर का बाय म्हणून जमाना.
पण पुढं. अरे कोणले बी सोडू द्या हो. फक्त रातना बसतास. ओढा पुढे, ओढा, ओढ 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 पुढे.
बोल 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 बोल. पटतच नाही ना माले. नाही नाही, माले पडतं. तूच घे.
बर.
ठीक आहे. नाही रे भाऊ, नाही नाही, माले माले पहिले मोठाला पाहिजे.
नको घेऊ, चल दे हातात दे.
आपण काय करते एवढं?
बर घ्या, चला या इकडे या.
हा.
बोला दादा. देतो, हे पण देतो.
अरे बापरे.
जे खरं ते सांगायचं.
हा खरं.
फक्त 36,000 रुपये. मारक्या बशाचा नवा माल आहे. दात बघितले?
हा दात पाहिलं.
कोणतं गाव तुमचं?
मांडवड तो.
मानवडच का?
हा, मांडवड चालला.
हा, काही नाही. तिघं बैल आहे घरात चालले आपल्या.
हा,
दोन दिले अगोदर 65,000ला, आता हा पण त्यांना द्यायचा आहे.
65.
पोपटराव वय तिकडून.
एकच का?
हो, एक इकडचा
इकडचा का?
हा हा.
थेटे दादा आहे.
बरोबर.
ए बेटा, ओढ रे, जोडी जोडी ओढ रे फरदीन. हे जोडी अकल बेटा. बोला काका,
करा व्यवहार करा.
काय करत नाही तुम्ही मागा, तुम्ही काय करा तुम्ही पोपटराव मागा पाय, मग मी बोलतो भाऊ.
या पुढे या. या पोपट दादा इकडे या.
मग मी माणूस यातलं सांगतो.
मी बोला हिशोबानं मी देणार तुम्हाला बैल. चला या पुढे या.
नाही नाही, काका काका बोलले त्यालाच मान दिला.
बर बोला बरं.
ते नाही म्हणतात, ते नाही म्हणतात, काय
नाही म्हणता असं. बर, तुमची 28 कोटे, माझे बी 35 कोटे, 34,000. बर, केवढ्याला घेता काका?
नाही नाही, जेवढं काकांनी
29ला द्या,
हा, 29ला.
तेवढं मान.
29ला टोका चालला घरी. जाऊ द्या, द्या
बर, 29ला मागताय.
29ला मग.
द्या द्या, चला द्या द्या द्या.
बर, 31,000, 31,000.
नाही नाही, 29 तेवढेच द्यायचे ते. पण 35 पुकारा तुम्ही, 29च द्यायचे.
अरे भाऊ,
मारा ताप मारा.
मग जोड फुटून जाते ना माझी, जोड फुटते ना.
नाही काही नाही, काही नाही, मारा. जाऊ द्या, चालले तिन्ही चालले घरी चालले वापरायला ते.
हा, 30 100ला.
नाही नाही नाही
बर दादा, तिकडनं आवाज आलेला आहे, 30 100ला बैलाची मान्य आहे.
हा, 30 100ला. हा,
दादा इकडे या, पुढे या, पुढे या.
नाही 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 नाही, ते मी केले ते बी ते हजार वाढवा.
घेणार कोण आहे? पुढे या. बरं इकडे या ना, घेणार कोण आहे? इकडे या ना.
ए बापू घ्या ते 29ला झाला तो घ्या.
तुमचं नाव सांगा ना,
सांगा नाव सांगा.
तुला नाव सांगा.
घ्या जाऊ.
नाव सांगा.
हा घेतला.
संजय.
संजय गोविंद संभारे.
गोविंद सांबारे. हा
हे पण मानवड घे. 29ला म्हणताय, आपण 30 100 बोललेलो आहे.
नाही, तेवढ्यातच झाला, 29 मध्ये झाला झाला झाला.
येवा असं आहे का? बस त्याच्यावर तुम्हाला.
नाही काहीच नाही झाला, तेवढ्यात झाला तिकडे घेतला आम्ही.
बर द्या, दिला दिला मला बसून. दोन बैल पहिले 65ला दिले, हा 29 100ला त्यांना दिलेला आहे. दादा मान्य आहे तुम्हाला?
मान्य मान्य.
मान्य. जा दिला. चला या बाजूला. चला आपण 25,000 देऊन टाकू.
हा, 25,000ला देऊन टाकू.
फायनल 25,000.
सर्व कामाला चालू आहे, फुल गॅरंटी.
हो, वकराला गाड्याला झुकून देऊ. गरीब बाई माणसाला कोणालाही सोडू द्यायचा. हजाराला. बर, हे धन्यवाद करतो आपण त्यांचा. 22ला 23ला देत नाही गोरा आपण. पुढे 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 गोरा, पुढे पुढे गोरा वर. हा गोरा चारच आहे अजून.
जोडा.
अहो नाही बनेल तो. चारच आहे अजून. जरा
बाबा.
कोणत्या टांगा चालू?
ये छोटा
ये टांग
फक्त टांगा चालू शेतात दात कितलाच येतात?
टांगाले. दोन दाती.
गाडाले टांगायला चालेल.
दोन दोन जाती शेत दोन्ही.
हा.
दोन
बरं ते
हे
दाती आणि एक चार
म्हणताय
बा, एक जात एक मोठं शेत जाऊ त्याला
दाती. हा
लहान मोठा शेतस का?
मानलं. हा, लहान मोठा
हा, लहान
बर
शेत बा,
भाऊ भाऊ शेती.
बाबा, मी 26 सांगितले.
मोकळा पाहिजे.
बर बोला बरं बाबा.
तुला जोडीची किंमत सांग.
शेवाळे बाबा.
तुझी जोडीची किंमत सांग.
त्यासनी सवय हो, त्यासनी सवय सांगा.
56,000, 56,000.
तुमले जोडी देईन काय द्यावा ना ते सांगा.
हा 56,000.
नाही नाही, फुल तुझी जोडी काय किंमत? 56.
हो
मला जोडीची 10,000 रुपये.
असं 10,000 म्हणताय.
10,000.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हा, तोच घेतो.
बाबा तुम्हाला बी 10 आणि 15 खोटा आहेत, मना बी 26 खोटा आहेत.
हा
25,000.
म्हणे जोडीची.
हो अरे घाबरू नका एवढं.
घाबरा नाही भाऊ, घाबरा नाही.
हा हा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा.
कसं बघा घाबरा घाबरा नाही कसं होते?
अंगोर
ना.
10 होईल.
शेतच का द्या? अंगोर शेत
मग तयार ते.
हे बा, ये शेत मोकळं हे मला मजा चाल.
बाकी शेत हो, मी सांगते राव, हे आज बाजार आजच फोटो काढाय आला.
तुला बी जोडी की जायची म्हणून तुम्ही जायला तसे तू ये मला म्हणता पाहिजे.
बरोबर बरोबर. मनापासून जोडी घे जायचे
हा
हा,
म्हणून तुम्हावर भरोसा आहे छोटू शेठ.
बरोबर
आणि तो जोडी तो हा, आणि ते म्हणताय तुमचं युट्यूब आम्ही रोज बघतो.
तुम्हाला येटून की जाईल.
बरोबर.
हा
हा
तू ये, तुला माणूस जा, तू नशीन जमायची एका माणूस जा बर जाऊ दे
आता असं का? काही गरज नाही, माले भरोसाचे. तुम्ही बोलणार ना तुम्हाला भरोसाचे म्हणे जोडी की रानो माले बी भरोसाचे.
बस.
त्या तिकडे 25,000 नाही की टाकसो
हा, हाव एक शे.
तिकडे
व्यवहार जाया जाया.
हाव लगेच तिकडे
हा या
हा
येईन घेईन आहे. या कीड मग.
पाहिजे
हा बाबा, हा बाबा,
फक्त बट्ट्या पाहिजे नाही पाहिजे.
ते जबाबदारी मी राहतो.
हा,
वक्करदे नाही चालणार, बैल मारा तरी परत घेसू.
वखरी चालला पाहिजे.
वक्करदे गाडारे बैल नाही चालणार तरी परत. शब्द आहे आपला युट्यूब मा.
एका रेकाडा आहे ना.
हा रेकॉर्ड होईल आहे ना.
<laughs>
बरोबर.
बरं हा सोडा बाबा, शेवाळे बाबा बोला.
सांग सांगा मी 10,000
ती यावर तुम्ही करा.
25,000 सांगा, इथला फरक होत नाही.
पटेल.
तुम्ही जवळ या, मी जवळ येस.
आणि तू काय बी सांगितलं कसं काय जवळ?
25,000 सांगा, जास्त सांगा ती तुम्हाला रिकामा दांड्या गिरानो या कामना बैल दी रानो आणि तेच ना दांड्या गिरानो.
अरे मला मला कवडा ए शे मला कवडा जरा तू
तुम्हाला मनात धरा, तुम्हाला बैल केवढा धरा ना, मी मनात धरा, तुम्ही केवढा धरा ना, बोला मोकळं.
मला गोरा दिसू तुले मग 10,000 दिसू मला.
हा मग केवढा धरा ना, तुम्हाला दांड्या बोला ना,
आणि तू कसं काय जरा तुम्हाला पाहिजे
मग बोला ना तुम्ही. मी जसा 55 सांगात ना तसा तुम्ही सांगा का मी यांना एवढा रुपयाला धांड्या मी तुम्हाला धर रानो.
नवा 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 गोरा
नाही हो, व्यवहार नाही बसत.
तुमची जोडी केवढा द्यायची?
असं
तुम्हाला गोरा कवडा सांगा बाबा.
असं
एक शब्द सांगा ना त्यासनी, 55 सांगा.
मी 40,000 रुपये सांगस.
तेच ना. बरं 40 आणि 10 किती हजार?
50.
50. चला ही 50 मा तुमले दी टाकी, तुम्हाला दांड्या की मला पैसा द्या. आण रे पहिले इकडे आण रे.
ए मग काय बा पडेल मला जाणे किंवा तुमची कोरा तुझी राणी का फोटो नाही फोटो दी रे कसं आहे आमले का मार्केट बी करते का?
हा जरा का म्हणा हो, हा जरा का म्हणा. या लाल म्हणा त्या कोणत्या लालच घेतात का?
हा
बर
हा मिनटे के अंदर है माल इधर.
हा फक्त त्यांचे गोरे ते 40 म्हणताय, 30,000चा माल त्यांचा आहे, हे 55,000चे, 30 आणि 25 किती झाले?
हा बरोबर.
55.
55,000.
हा ते 50ला मागताय तरी 30 आणि 20 50.
हा हा
त्यांचं आपल्याला एक रुपया बी फुकटचा नको. आणि त्यांनाही मनापासून आज बैल आपण देतोय बाबांना.
बरोबर.
नोट घे बेटा. तर आपण हे बैल 50ला देतोय, 50लाच परत घ्यायची बोली करू आपण दसऱ्याच्या टायमाला.
हा हो
शब्द आहे आपला.
शाळे बाबा 30 ना तुम्हाला झांड्या 20,000 रुपयांना ह्या बैलावरून 50,000 रुपयांनी जोडीचे तुमले मान्य आहे का?
मी 10 सांगू मग ते ओट कोण झालं.
फक्त तुमले देवाचे येतात म्हणे सर.
नको नको, 20 मार जास्ती पडली दादा, 20 या 10 होईचे पाय मार थाप.
हा बर, या फिर या, ठीक आहे, काय अडचण नाही. नाही 10 वर म्हणजे 30 आणि 10 किती जात?
म्हणा म्हणा ऐकी घे म्हणा गोरा 20 तुला 10,000 रुपये दिल तू पट्ट्याचे हा म्हणणे जाऊ दे.
हा नाही जा बाबा. अहो तुम्हाला तुम्ही 40 धरा ना, मग या येस तर मी 70 धरास.
हा तुला पोरगा म्हणा काटलं समजस का नाही रे?
मग 2 मिनिटं ऐकी घ्या. हे काय म्हणताय का 40ला आमचे गोरे धरा.
हा हा
हा
आज ते कशामुळे देत आहे आपल्याला?
हा,
का हे वखराला गाड्याला ते गोरे चालणार नाही म्हणूनच देत आहे ना बाबा.
बरोबर.
हा हा
हा,
हा मग हा विषय घ्या.
मोकळं सांग. हा
तुमले 10,000 तुम्ही म्हण राहणार, मी तुमले कितला म्हण राहणार?
20,000 म्हण राहणार मी 10 म्हण राहणार
हा मोकळे शे का नाही? बर तुमले घ्यावा ना केवढा शे भूकचे तवलक मागे घ्या.
10 मी फटके मी 5 आणि 4 दादा मी तुला 10 आणि 5 डायरेक्ट 10 कर 5 आणि 4 करायचं डायरेक्ट 10 करायचं होईल ते जे नाही जाऊ दे जाऊ दे मग बोल पटकेशी.
10 वर आणि 15 वर जमत नाही असं का? फशी काय का बोली? बर ठीक शे, जा या फिरी या. नाही दादा 15 वर बी होत नाही.
ही जोडीचा व्यवहार होता का?
हो नाही नाही, ती जोडी मागताय ते 50,000 रुपयाला मागताय, आपण 55,000 रुपये बोललोय.
ती लाल लाल. हा, 55,000 सांगितले.
नमस्कार नमस्कार. ये शेतकरी आलेले आहे आपल्याकडं.
हा
बाबा नाव सांगा तुमचं. दादाभाऊ चोरमले, गावाचं नाव येऊर रान आलेले आहे ते.
हा हा
हा तर आता बैल बघताय, हे बघू द्या कोणते घ्यायचे दादा तुम्हाला.
हा,
ती एक जोड आहे, ही एक जोड आहे, ही एक जोड आहे. ए बैल आणणार इकडं.
बघू शकता मित्रांनो, आपण नांदगाव बाजारामध्ये भुराशेठ यांच्या दावणीला आलेलो आहे. पाहू शकता एकदम गावरान एक नंबर क्वालिटीचे सर्व कामाला चालू जोड्या आणलेल्या आहे. पाहू शकता. भुराशेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे नांदगावचा बाजार, कसा आहे?
बरं आहे. आज दोन जोड्या दिल्या, दोन जोड्या.
दोन जोड्या दिल्या का? जुपणीचा माल आहे संपूर्ण,
झोपणीचा माल आहे, खात्री करून पैसे देणे.
खात्री करून पैसे देणे. हा, किती जोड्या आहे?
हा मार्का बशा आता चार राहिल्या, चार
4 राहिल्या का? सर्व कामाला चालू आहे, एक नंबर जोड्या आहे. या जोडीची काय किंमत शेठ?
55ला देऊन टाकायची.
55ला देऊन टाकायची.
हा मग काय करतो, एकच नंबर, एकच सौदा करायचा, जास्त बोलायचं नाही.
एकच नंबर, एकदम स्वस्तात. हा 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 सिंगल आहे का?
हा सिंगल आहे, इथं घेतला 20ला 22ला मागू राहिले, इथंच घेतला 20ला.
22ला मागू राहिले. हा, 20ला घेतला, 22ला द्यायचा आहे.
हा
हा,
तेव्हा
ही भारी जोडी एक नंबर.
ही 60ला घेतली, 65ला मागू राहिले.
हा, ही दिली का?
हिने दिली 65.
हिची काय किंमत आहे? 65,000.
हा यांचे 50, दाताला एकदम करतात, यांचे 50.
एक नंबर जोडी. दादाला कसे ते करतात आहे का? 50,000, एकदम स्वस्त.
हा काय करतो, सगळं चलण्याचे पहिले कामाचे, चायना चायना माल नाही आहे.
हा, कामाचे बैल आहे, चायना माल नाही, ओरिजिनल आहे.
हे बा, हे 60ला घेतले, 2-3 हजार भेटले देऊन टाकू.
हा, 60ला घेतले.
इथंच घेतले,
हा, कमी अधिक करून देऊन टाकू. पाहू शकता सर्व जुपणीचा माल आहे.
2-3 हजार भेटले ओळखीचे.
नांदगाव बाजारात भुराशेठ यांची दावण असते दर गुरुवारी. त्यांना कॉल करून तुम्ही अशा प्रकारचे सर्व कामाला चालू जोड्या तुम्ही घेऊ शकता. शेठला कॉल करा. शेठ आपला नंबर सांगा.
99 785 139.
हा हा, भुराशेठ व्यापारी, चाळीसगाव.